आता टाईप डायबिटीसचे जे आहेत ते मुख्यत्वे चार प्रकार आहेत.
ओके.
एक म्हणजे टाईप वन डायबिटीस. जो टाईप वन डायबिटीस लहान मुलांमध्ये मोस्टली होतो आणि त्या केसमध्ये जे बीटा सेल्स, मगाशी आपण बोललो की बीटा सेल्समध्ये इन्शुलिन तयार होतं, ह्या टाईप वन डायबिटीसच्या पेशंटमध्ये काही कारण होतं, मग जेनेटिक असेल किंवा काही इडिओपॅथिक, आमच्या सायंटिफिक लँग्वेजमध्ये आम्ही इडिओपॅथिक म्हणतो, काही शोध नाही लागला तर मग त्याला इडिओपॅथिक म्हटलं जातं.
ओके.
तर काही कारण नसताना त्यांचे बीटा सेल डिस्ट्रॉय होतात, म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये इन्शुलिन तयारच होत नाही, त्यांना मग लाईफ लॉंग आयुष्यभर इन्शुलिन घ्यावं लागतं. That is type one diabetes. दुसरा आहे टाईप टू डायबिटीस, जो मगाशीच आपण डिस्कस केला की जो जीवनशैलीमुळे होणारा आजार डायबिटीस. तिसरा जो आहे तो म्हणजे गरोदरपणामध्ये होणारा डायबिटीस. होतं काय, गरोदरपणा म्हणजे पण त्या आईला एक स्ट्रेस असतो, बाळ पोटामध्ये असतं नऊ महिने, तो जो हॉर्मोनल चेंजेस होतात आणि जो बॉडीमध्ये स्ट्रेस डेव्हलप होतो, त्या स्ट्रेसमुळे आधी नसतो डायबिटीस, परंतु मिड ड्युरिंग प्रेग्नन्सी दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये ज्यावेळेस तो डिटेक्ट होतो त्याला म्हणतात जेस्टेशनल डायबिटीस.
बरोबर. ओके.
आणि चौथा जे मग इतर प्रकार, बाकी भरपूर प्रकार आहेत, त्याला मग चौथ्या प्रकारामध्ये इतर प्रकारामध्ये मोडतात. तर म्हणजे मुख्यत्वे येतो म्हणजे LADA, latent autoimmune disease of the adult. म्हणजे जसं टाईप वन डायबिटीस आपण बोललो तसं हा जो डायबिटीस लाडा तो सुरुवातीच्या काळामध्ये वर्ष दीड वर्ष तीसच्या चाळीसच्या नंतर तयार होतो. वर्ष दीड वर्ष गोळ्यांना तो साथ देतो आणि तिथून पुढे गोळ्यांना साथ द्यायचं बंद होतो आणि त्यांना आयुष्यभर इंजेक्शन घ्यावं लागतं. That is LADA.